तेव्हा बियाणं किती लागत होतं एकरी?
तीस पस्तीस किलो पस्तीस किलो सरासरी लागत होतो त्या जुन्या यंत्रणा.
अच्छा, आणि आजच्या डेटला?
आजच्या यांना बावीस पंचवीस किलो भरपूर काही झाला. पंचवीस किलो म्हणजे एकरी हा फरक पडला.
अच्छा, म्हणजे दहा ते बारा किलोचा तुमचा फायदा झाला.
एकर भरात पंचवीस किलो मध्ये होऊन जाते. तर त्यांना मला BBF यंत्र दिलेलं आहे. तीन वर्ष झाले.
हम्म, हम्म. अच्छा.
तीन वर्षापासून मी BBF यंत्रावरून पेरत आहे.
हम्म. अच्छा, आणि जे आपण समजा आता नेहमी मोबाईलवर इकडे तिकडे सगळ्यांकडून कृषी विभागाकडून ऐकत असतो की जे BBF यंत्रणा वापरून नाही का आपण आता म्हणजे शेतीमध्ये खर्च कमी करून फायदा जो आहे उत्तम घेतो. कॉम्पिटिशन मध्ये जर त्यांना सगळं अवेलेबल झालं तर त्याला जेवढं काही पाहिजे पोषक तत्वे ते मिळतात आणि त्याची वाढ पूर्ण होते आणि आपला असा फायदा होतो. तर आता समजा तुम्ही तीन वर्षापासून हे करत आहे तर तुम्हाला चांगला फायदा आहे.
चारासाठी तर एक नंबर आहे.
अच्छा,
चांगली तीन फु तीन फुटाची गॅप राहते, फवारणी चांगली करता येते. कमसे कम शेंगा लागतपर्यंत फवारणी करता येते, गॅप मोठी राहते ही वाली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Practical Farmer. आज आपण आलो आहे BBF यंत्रणा वापरून म्हणजे रुंद सरी वरंबा पद्धत वापरून आपला सोयाबीनचा प्लॉट जो या गाव आहे आपलं करंजी भोगे इथे एका शेतकऱ्याने लावला आहे आणि त्यामध्ये त्यांनी त्याचे फायदे आणि त्याचे म्हणजे जे काही पूर्ण पद्धत आहे ते त्यांनी मागील दोन वर्षापासून ते इथे हे करत आहे. तर त्याचा फायदा वगैरे जे काही आहे ते आपण शेतकऱ्याकडून जाणून घेण्यासाठी आपण इथे आलोय. आणि तसंच तुम्ही पाहू शकता हा जो प्लॉट आहे तो एकदम असा उत्तम प्रकारे यांनी मेंटेन केलाय आणि यांना फायदा पण खूप झालाय आणि हे दोन वर्षापासून हे त्यांचा अनुभव चांगला आहे. तर आपण जाणून घेऊ आपल्या शेतकऱ्याकडून ज्यांच्याकडे आपण आलो आहे त्यांचा जे अनुभव आहे तो कशा प्रकारचा आहे आणि त्यांना जो फायदा झालेला आहे तो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवाकडे ते म्हणजे त्यांचा अनुभव पसरवण्याचा प्रयत्न करणार. तर त्याच्यासाठी आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
राहुल अशोकराव कडू, करंजी भोगे, तहसील जिल्हा वर्धा.
अच्छा, नमस्कार. आपण समजा आता हे जे रुंद सरी वरंबा आहे याची माहिती तुम्हाला कुठून मिळाली होती?
याला माहिती वर्धा कृषी विभागातून भेटली ती कृणाल सरांकडून.
अच्छा.
तर त्यांना मला BBF यंत्र दिलेलं आहे. तीन वर्ष झाले.
हम्म हम्म. अच्छा.
तीन वर्षापासून मी BBF यंत्रावरून पेरत आहे.
हम्म हम्म.
दोन वर्ष झाले मला BBF यंत्रापासून चांगलं पीक होत आहे. दरवर्षी मी साध्या पेरणी यंत्रावर पेरत होतो, मायनसमध्ये राहत होतो, पाणी निघत नव्हतं शेताच्या बाहेर, पाणी थांबत होतो. या BBF यंत्रापासून पाणी पूर्ण शेताच्या बाहेर निघत आहे आणि झाडाची संख्या जमिनीच्या वर म्हणजे वरती राहते, नाली खालतं असल्यामुळे पाणी पूर्ण शेताच्या बाहेर निघून जाते.
अच्छा, आणि जे आपण समजा आता नेहमी मोबाईलवर इकडे तिकडे सगळ्यांकडून कृषी विभागाकडून ऐकत असतो की जे BBF यंत्रणा वापरून नाही का आपण आता म्हणजे शेतीमध्ये खर्च कमी करून फायदा जो आहे उत्तम घेतो, तो म्हणजे असं सांगतात की ते आपला पाणी निघून जातं, त्याच्यानंतर आंतरमशागतीसाठी जे खर्च वगैरे आहे आणि जे वापरासाठी जे जागा वगैरे आहे ते आपल्याला पद्धतशीर मिळते, तर हे खरं आहे का?
हो, खरं आहे ना हे वाला.
अच्छा.
म्हणजे <clears throat> पहिला मुद्दा असा आहे का बियाणं भरपूर काही वाचते याच्यात.
हं. तसं तुम्ही समजा जे आपल्या जुन्या प्रकारे वापरत होते तर तेव्हा बियाणं किती लागत होते एकरी?
जिथं हा तीस पस्तीस किलो पस्तीस किलो सरासरी लागत होतो त्या जुन्या यंत्रणा.
अच्छा, आणि आजच्या डेटला?
आजच्या यांना बावीस पंचवीस किलो भरपूर काही झाला. पंचवीस किलो म्हणजे एकरी हा फरक पडला.
अच्छा, म्हणजे दहा ते बारा किलोचा तुमचा फायदा झाला.
एकर भरात पंचवीस किलो मध्ये होऊन जाते.
अच्छा, आणि जे समजा आधी समजा झाडं जास्त होते तर उत्पन्न जास्त होतं की आता झाडं कमी आहे तर उत्पन्न जास्त आहे?
नाही, आता उत्पन्न जास्त आहे. झाडाची संख्या जरी कमी आहे पण उत्पन्न जास्त आहे.
अच्छा, आणि म्हणजे आता तुम्हाला याचं सांगतो याचं कारण काय आहे की जेव्हा आपण बियाणं जास्त लावत होतो तर तेव्हा कसं सगळ्यांना म्हणजे आता सगळ्या शेतकऱ्यांना वाटते की जेवढे झाडं तेवढ्या शेंगा तेवढं आपलं म्हणजे फायदा जास्त होईल.
हो, तेवढा
पण त्याच्यामध्ये होते असं की आपले जर झाडांची संख्या आपण कमी ठेवली तर त्यांना जे पोषक तत्व लागते ते त्यांच्या हिशोबानं पूर्ण होऊन जाते. कारण की जेवढे झाडं राहील तेवढं आपल्या झाडां म्हणजे आपल्याच झाडांमध्ये कॉम्पिटिशन राहील, ते कॉम्पिटिशन कमी होते. तर ते कमी कॉम्पिटिशन मध्ये जर त्यांना सगळं अवेलेबल झालं तर त्याला जेवढं काही पाहिजे पोषक तत्वे ते मिळतात आणि त्याची वाढ पूर्ण होते आणि आपला असा फायदा होतो. तर आता समजा तुम्ही तीन वर्षापासून हे करत आहे तर तुम्हाला चांगला फायदा आहे.
चांगला फायदा.
आणि फवारणी वगैरे समजा कसं वाटतं तुम्हाला फवारणी करायचे?
फवारणीसाठी फवारणी करासाठी तर एक नंबर आहे.
अच्छा
चांगली तीन फु तीन फुटाची गॅप राहते, फवारणी चांगली करता येते. कमसे कम शेंगा लागतपर्यंत फवारणी करता येते, गॅप मोठी राहते हे वाली. आणि दुसरा मुद्दा, दरवर्षीप्रमाणे हे दोन वर्ष झाले मी पेरत आहे, दोन तीन वर्ष झाले, तर पीक चांगलं होत आहे मला. झाडाची संख्या जरी कमी असली, पहिलं मलाही वाटायचं का गॅप पडल्यावर पीक होते का नाही होत, पण पीक त्याच्यावरती जास्त होत आहे आता दरवर्षीपेक्षा BBF यंत्रामुळे.
अच्छा, आणि समजा जो आता जुन्या पद्धतीने जो समजा पेरणीचा खर्च वगैरे होता आणि आता BBF चा जो खर्च आहे तो सारखाच आहे, कमी आहे की जास्त आहे?
नाही, BBF चा खर्च सारखाच आहे, कमी जास्त थोडा बहुत फरक आहे. BBF पेरणी यंत्र उरकत नाही, साधं पेरणी यंत्र उरकतात, पण सारखाच आहे खर्च, कमी जास्त, तेवढा काही खर्च जास्त नाही आहे.
फक्त BBF नी पेरताना समजा थोडा टाइम लागतो, पण तो टाइम आपल्याला चालतो कारण की त्याचा समोर जाऊन फायदा खूप आहे.
टाइम लागतो, हो टाइम फायदा होतो तो.
आणि ते फायदा असल्याच्यानं कसं आहे आपल्याला खर्च जरी समजा पेरणीचा सारखाच लागत आहे तर बियाणं आपल्याला कमी लागत आहे, तर बियाणामध्ये खर्च वाचतो. आणि त्यानंतर जे आंतरमशागत आहे त्याला पण समजा डवरणी झाली, फवारा झाला आणि इतर जे समजा इंटरकल्चरल ऑपरेशन आहे त्याच्यासाठी आपल्याला वापरायला खेळती जागा भेटते, तर तेव्हा खर्च कमी लागतो.
पूर्ण खर्च वाचतो. हो,
तर समजा अशा प्रकारे तुम्ही समजा मागच्या तीन वर्षापासून इथं बीबीएफचं हे करत आहे, तुम्हाला चांगला अनुभव आला.
करत आहे मी. हा हो हो, बीबीएफ मुला भरपूर काही उत्पन्न होत आहे, चांगला अनुभव आला यात. तीन वर्ष झाले सतत लावत आहे मी.
अच्छा, आता जे समजा व्हिडिओ पाहणारे आपले शेतकरी बांधव आहे त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांना सांगायचा विचार असा आहे का त्यांनी पण हे बीबी यंत्रणा पेरायला पाहिजेत. चांगलं उत्पन्न होत आहे दरवर्षीप्रमाणे. आता पूर्णच काही लोक येता जाता थांबून पाहता शेत का कशामुळे बा शेत सोयाबीन चांगला आहे, तर बीबीएफ मुळे शेत चालू आहे. दरवर्षी थांबतात, मला म्हणतात पेरून देजा मला, पेरून देजा मला, पण ते कसं एकाच टाइमात सगळ्यांचं येतात, त्याच्यामुळे सगळं पेरणी यंत्र काही होत नाही. असं ते आहे. सगळ्या लोकांना लावायला पाहिजे माझ्या अंदाजानं बीबीएफ वर. सोयाबीन म्हणा, कोणतंही पण पीक पतलं जेवढं उत्पन्न चांगलं होत आहे.
अच्छा, आता समजा आता तुम्ही जो समजा सगळ्या शेतकरी बांधवांना संदेश दिला तो आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमाने पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात पसरणार. समजा त्यांना आता जोपर्यंत आपला शेतकरी त्यांना अनुभव सांगत नाही कोणीतरी तोपर्यंत त्यांना पटत नाही. याचा उत्तमच असा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होईल. धन्यवाद तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल. धन्यवाद मित्रांनो. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.